श्री क्षेत्र पैठण केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या नकाशावर ठळक आध्यात्मिक ओळख दर्शवणारं शहर एकेकाळी सात वाहनांची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या ऐतिहासिक पैठण शहराला संत एकनाथ आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या वास्तव्यामुळे धार्मिक व वा आध्यात्मिक ओळख मिळाली या ठिकाणी भरणाऱ्या नाथषष्ठी महोत्सवाला विशेष महत्त्व असून पंढरपूरच्या आषाढी महाराष्ट्रातला हा दुसरा मोठा महोत्सव मानला जातो या महोत्सवाला केवळ राज्याच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून वारकरी भाविक आणि दिंड्यात दाखल होत असतात शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांनी फाल्गुन वद्य षष्टीला जलसमाधी घेतल्याने तेव्हापासून या तिथीला नाथष्ठी म्हणून महत्व प्राप्त झालं नाथांच्या हयातीत देखील जनार्दन स्वामींची जन्मतिथी म्हणून षष्टीला नाथ महाराज महत्व देत असत जनार्दन स्वामींची जन्मतिथी नाथांची जन्मतिथी नाथांची निर्वाण तिथी नाथ व जनार्दन स्वामींची भेट आणि नाथांना दत्तात्रेयांनी दिलेले दर्शन हे पाच पंचपर्वण योग या तिथीला घडल्याने षष्टीला मोठं महत्व प्राप्त झालं नाथांच्या निर्वाणानंतर या उत्सवाला नाथषष्टी म्हणून संबोधलं जाऊ लागलं बसंत पंचमी पासूनच षष्टी महोत्सवाला सुरुवात होते तुकाराम बीजेच्या मुहूर्तावर द्वितीयेला नाथवाड्यातील रांजणात नाथमजांच्या हस्ते पहिली मानाची घागर टाकली जाते षष्टी निमित्त आलेले हरिभक्त परायण वारकरी नाथभक्तांच्या भेटी गाठी तृतीयेला हो द्वितीया ते पंचमी पर्यंत नाथचरित्र पारायण चालते पंचमीला नाथ महाराजांच्या मानलेल्या भगिनी लक्ष्मी आईच्या मंदिरात नैवेद्य दिला जातो पुढे सायंकाळी नाथवंश आणि नाथ, नाथ संस्थांकडून पहिली अक्षता गावातील नाथ मंदिरात देण्यात येते व षष्टी उत्सवाला येऊन कार्यसिद्धी करण्याचं देव अभिषेकासाठी सज्ज झाल्यावर संस्थांचा मानाचा अभिषेक केला जातो सजावट झाल्यावर भक्तांसाठी दर्शन खुले करण्यात येते षष्टीच्या दिवशी दुपारी नाथांची दिंडी गावातील नाथ मंदिरापासून बाहेरील नाथ मंदिरात येऊन या ठिकाणी वारकरी कीर्तन नारदीय कीर्तन महाआरती पाद्यपूजा होते दुसऱ्या दिवशी नाथांच्या पादुकांना अभिषेक करून गुरुमंत्राचा कार्यक्रम होतो तिसऱ्या दिवशी अर्थात कालाष्टमी सूर्यास्ताच्या वेळी दहीहंडी फोडून अभंगाने कार्यक्रमाची सांगता होते काला झाल्यावर दुसऱ्या दिवशी लळित आणि महाआरतीच्या कार्यक्रमाने षष्टी महोत्सवाची समाप्ती होते अलीकडील काळामध्ये षष्टी महोत्सवाने काट टाकली असून भाविकांसाठी आणि दिंड्यांसाठी अनेक निर्माण केल्या यासाठी संत एकनाथ महाराज ट्रस्टचे अध्यक्ष तथा मंत्री संदीपांची भुमरे साहेब स्वतः लक्ष घालून असतात त्यांच्या माध्यमातून भाविकांना व दिंड्यांना राहण्याची खाण्यापिण्याची आणि इतर सोयी सुविधांची व्यवस्था उत्तमरित्या केली जाते पूर्वी ठराविक लोकांमध्ये काला मंदिरामध्ये होत असे यामुळे बाहेरील प्रचंड समुदाय असलेल्या भाविकांना हा काला बघता येत नव्हता आणि त्याचा आनंदही घेता येत नव्हता ही अडचण लक्षात घेऊन मंत्री संदीपांजी बुमरे साहेब यांनी ही परंपरा मोडीत काढत काला बाहेर ठेवण्यास सुरुवात केली आणि काला सर्वांसाठी खुला केला त्यामुळं काल्याचं कीर्तन आणि काल्याचा कार्यक्रम आता मंदिरासमोर भव्य डोम मध्ये पार पडतो याचे फलित म्हणून प्रत्येक भाविकाला थांबता मंत्री संदीपांजी भुमरे साहेबांच्या प्रयत्नातून संत एकनाथ महाराज ट्रस्टने श्री क्षेत्र पंढरपूर येथे दोन एकर जागा खरेदी केली आहे नाथ महाराजांची पालखी पंढरपुरात गेल्यावर पालखीची आणि वारकऱ्यांची ही सोय व्हावी या उदात्त हेतूनी ये जागेवर मठाची उभारणी करण्यात येणार आहे मंत्री भुमरे साहेब यांच्या प्रयत्नातून सदरील जागेवर भव्य आणि सर्व सुविधानयुक्त एकनाथ महाराजांच्या नावे मठ उभारण्यात येणार असून हा मठ पालखीसह वारकऱ्यांसाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे